हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30. नुकतंच उजाडत आलेलं आहे आणि आजचा वार आहे शनिवार. तर ताईंनो, फक्त हे शनिवारचं शूटिंग आहे. रविवारी मी अजिबात शूट केलं नव्हतं आणि म्हणजे कुठलाच व्हिडिओ रविवारी अपलोड केलेला नाही आहे. तर हे जे शूट आहे शनिवारचं आहे. नेहमीप्रमाणे बघा, माझी घरातली जी काही क्लिनिंगची कामं आहेत ती आटोपलेली आहेत उजडायच्या आधी. आणि म्हणजे शनिवारचं जरा लवकर उठावं लागतं. आयुष 7:30 वाजता टिफिन घेऊन शाळेत जातो, तर त्याच्यामुळं टिफिनसाठी लवकर उठावं लागतं. तर आता ना डब्याची गडबड चालू झालेली आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि अन्नपूर्णेची पूजा केली ना की स्वयंपाक करायला सुरुवात करत असते. तर अन्नपूर्णेची पूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायचं. तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर मग सूर्यदेवांचं दर्शन होतं. मग सूर्यदेवांना जलार्पण करायचं, नमस्कार करायचा, घरात यायचं आणि घरातल्या कामांना सुरुवात करायची. असं नेहमीचं रुटीन असतं. सकाळचं जे काही क्लिनिंग आहे ते देवपूजा करण्याआधीच मी सगळं आटपत असते. तर बऱ्याचदा मी असेसुद्धा डेली रुटीन ब्लॉग शेअर केलेले आहेत. तर काय झालेलं आहे, 2-3 दिवस भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळं ना तुळशीला भरपूर पाणी झालं होतं. तर पाणी काय घातलं नाही, अगरबत्तीने ओवाळलं, नमस्कार केला. पाऊस पडल्यानंतर बघा ही अशी मस्त अशी लायटिंग लागते. तर ज्यांच्या ज्यांच्या खिडकीला असं ग्रिल आहे ना, त्यांच्या खिडकीला बघा ही अशी मस्त छान पाण्याची लायटिंग, हे बघायलाच खूप भारी वाटतं सकाळी सकाळी. तर सध्या आमच्याकडे ना श्रावण चालू आहे, तरीसुद्धा पाऊस भरपूर पडतोय. आणि आत्ता बघा सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता काय करते, मस्त अशी पालक पराठा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. एक पक्षी नुकताच आंघोळ करून आलाय आणि बसलेला आहे बघा इकडे खिडकीच्या बाजूला. तुम्हाला दिसणार नाही, तिकडे कोपऱ्यात, इकडे कोपऱ्यात हां दिसला असेल कदाचित. तर असं असं मस्त प्रसन्न असं वातावरण असतं आमच्याकडे सकाळी सकाळी. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया.
तर ताईंनो, आपण आपलं कसं रुटीन ठरवून ठेवतो, ही कामं ह्या ह्या वेळेला करायचं, तसं निसर्गाने सुद्धा आता ठरवून ठेवलेलं आहे की काय असं मला वाटतं. तर दिवसभर ऊन पडतं, म्हणजे दुपारचं ना थोडंफार ऊन पडतं किंवा ऊन नाही ना पडलं की पाऊस उघडलेला तरी असतो. पण रात्री जे 11 वाजलेत की सुरुवात होते पावसाला, पहाटेपर्यंत पाऊस पडत असतो. तर सध्या असंच वातावरण आहे आमच्याकडं, रात्रीचा पाऊस पडतो आणि सकाळचं ऊन पडतंय. तर असो थोडंफार का होईना सकाळची उघडीक मिळते, मुलं शाळेत वगैरे जातात. तर आता बघा तुमच्याबरोबर मी झटपट इथे पालक पराठा रेसिपी शेअर करते. तर ताईंनो, पालक निवडून ठेवला होता, तो असा मीडियम साईजनं कट करून घेतलेला आहे. जास्तही बारीक कट करायचा नाही पालक, नाही तर मग धुताना सगळी पानं आपली पाण्यामध्येच राहतात आणि पालक वायाला जातो. त्यामुळं पालकाला मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. नाही जरी तुम्ही पालक कट केला ना, स्वच्छ धुवून घेतला तरीही चालेल. सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि पालेभाज्या घ्यायच्या म्हटलं की त्याला भरपूर माती असते, तर त्यामुळं ना पालेभाज्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर तुम्ही पाहत असाल बघा पातेल्यामध्ये किती माती होती. तर पुन्हा एकदा मी 2-3 पाण्यानं धुवून घेतला पालक आणि आता सुरुवात करते रेसिपीला. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल घालायचं पॅनमध्ये, अगदी थोडं, जास्त लागत नाही. आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. जिरं छान खमंग भाजलं गेलं ना तेलामध्ये, थोडंसं तडतडलं ना की लगेचच आपल्याला त्यामध्ये पालक घालायचा आहे. आणि पालक छान परतून घ्यायचा आणि शिजायला ठेवून द्यायचा आहे. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर ताईंनो, तुम्ही पाहत असाल की मी आता सकाळी सकाळी गॅसचं पूजन केलं, अन्नपूर्णेचं पूजन मी रोजच करते आणि मग त्यानंतरच डब्याला सुरुवात करते. मुलांचे डबे त्यानंतरच मग सुरुवात होते स्वयंपाकाला. तर नेहमी मी थोडीशी साखर आणि फूल ठेवत असते, पण आज फुलं घ्यायला मी खाली गेलेले नाही आहे. आणि तर मग उंबरट्यावर एखादं फूल वाहिलं आणि गॅसवर एखादं फूल ठेवलं ना की भारी वाटतं. तर आता इथं मी वाटण तयार करायला घेते पराठ्यासाठी. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 10-12 मिरच्या घ्यायच्या, हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ घातलेलं आहे, हळद जिरं घातलेलं आहे आणि आल्याचा तुकडा घातला होता थोडासा. तर तुम्ही तुमच्या मर्जीनं कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला पराठे तिखट पाहिजेत की कसे पाहिजेत त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. पालक छान पुन्हा एकदा हलवून घेतला आणि पालक शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पालक लगेचच शिजला. त्यामध्ये काही पाणी वगैरे घालावं लागत नाही, ऑलरेडी पालकाला भरपूर पाणी सुटतं. तर आता पाणी सुटल्यानंतर, पालक शिजल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा शिजलेला पालक काढून घेतलेला आहे आणि त्याचीच आपल्याला परत पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे शिजलेलं जे पालकाचं पाणी आहे ना ते अजिबात वायाला घालवत नाही, ते सुद्धा परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यातच अजून थोडं पाणी घालून पुन्हा परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये ना आपण जर शिजताना मीठ घातलेलं असतं तर मिठाची चव असते. नसाल घातलं तुम्ही तरी थोडंसं वरनं घाला किंवा वाटणामध्ये पण आपण घालतो, पण मीठ जरा अंदाजानं तुमच्या घाला, तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट मिठाचं प्रमाण करा. तर एवढी फक्त जिन्नस पालक पराठ्याला लागतात. आणि ह्या पराठा तुम्ही मग मस्तपैकी लोणच्याबरोबर खा किंवा चहाबरोबर खा, दह्याबरोबर खा, मस्त लागतो. तर गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे घेतलेलं आहे, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ घातलेलं आहे. माझ्याकडे धपाट्याचं पीठ म्हणजे दळलेलं होतं, त्यातलंच एक मुठभर पीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे असे सगळे पीठ मिक्स असले की जरा चवीला छान लागतात पराठे. आणि त्यानंतर मग चमच्याभर तीळ घ्यायचे आहेत. आता मला सगळे अंदाज हाताने घ्यायची सवय आहे. हात घातला ना कुठल्याही मिठात म्हणा किंवा तिखटमध्ये किंवा तीळ, मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत जे जिन्नस ते हाताने घ्यायची सवय आहे. तर बघा घट्ट असा गोळा मी मळून घेतलेला आहे.
तर मस्त छान पराठे झाले मऊ मऊ. 7:30 वाजल्यापासून पावसाने सुरुवात केली, तर आता 8:45 वाजत आलेले, 9 वाजत आलेले. इतका जोरदार पाऊस पडतोय, इतका जोरात, इतका जोरात पाऊस चालू झालेला आहे, त्या विचारायलाच नको. सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे.
आयुष शाळेत गेल्यानंतर पावसाने जोरदार हजेरी लावली होती. जोरदार म्हणजे खूपच जोरात पडत होता ताईंनो, रप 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 असा पडत होता. आता तुम्हाला मी देवपूजा दाखवते. तर आजची देवपूजेला ना किती छान छान फुलं मिळालेली होती. गुलाबाची होती, चाफ्याची होती, झेंडूची होती. त्यामुळं ना देवारा एकदम छान असा उठून दिसत होता. आणि छोटीशी पावलंसुद्धा मी नेहमी रांगोळी देवाऱ्यामध्ये काढत असते. साखर पाणी नैवेद्य देवाला ठेवत असते. तर असं प्रसन्न वातावरण सकाळी सकाळी असतं. आणि पक्ष्यांचे सुद्धा तुम्हाला आवाज येत असतील, कारण मी मागचा आवाज म्यूट केलेला नाही आहे. पक्ष्यांचे खूप छान सकाळी सकाळी आवाज येतो, मंजूळ असे आवाज येत असतात. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच ताईंनो. खूप छोटा ब्लॉग होता आजचा आणि मी पराठे भरपूर लाटलेत, पण लाटताना तुमच्याबरोबर शेअर करायचे राहिले. तर काही नाही, साधं सिंपल आपलं आपण जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीनं पराठे लाटायचे आहेत आणि भाजायचे आहेत. तर असं ताईंनो, आजच्या ब्लॉगचा शेवट मी इथंच करते. आपण परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.